तर छान मस्त असं बर्थडे सेलिब्रेशन झालंय आणि आता पाव गरम करते मस्त. तर मस्त असे बटन गुलाबला भरपूर सारे फुलं आले होते, तर खूप छान वाटत होतं आणि वारंही आज खूप छान मस्त असं सुटलेलं होतं. तर सगळे झाडं छान मस्त झाली आहे. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. तर नवीन वर्ष तुम्हाला खूप छान मस्त जावो. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आई.
Thank you.
तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
तुम्ही पण सगळ्यांना द्या ना.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज नवीन वर्ष, तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या सगळ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं, आरोग्याचं, सुखाचं जावो हीच आपल्या गणपती बाप्पाकडे प्रार्थना. तर चला आज मस्त असं न्यू इयर सेलिब्रेशन करणार आहे, सगळं व्हिडिओमध्ये शेअर करेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर तुमचाही दिवस खूप मस्त जावो. तर तुम्हा
या दादा बाप्पाला ता.
हा घ्या पाया पडून झालं दर्शन. Happy new year.
Happy new year.
आता तुला बरं वाटलं का? <laughs> बरं वाटलं तुला?
रुमाल तिकडे.
नाही ना.
तर चला आता आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे. तर आता चार वाजले दुपारचे. तर घरातला आवरून जर आरामच केला, कारण आहे का. आणि सई पण मस्त झोपली होती. तर आज एक जानेवारी, तर आज नवीन वर्ष असं नवीन वर्ष तर आहे, पण आमच्या आईचा बर्थडे पण आहे. तर आई तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
सकाळी दिल्या होत्या शुभेच्छा, पण आता व्हिडिओमध्ये पण देते. आणि आता आम्ही दोघी चाललोय, तिघी चाललोय गणपती बाप्पांच्या दर्शनाला. तर चला आता आपल्या नवीन दिवसाची, आपल्या नवीन वर्षाची सुरुवात गणपती बाप्पापासून करूया. तर बघत राहा व्हिडिओ.
चला.
चला
चला, बाय.
Bye bye. तर सईला ना एक दोन दिवस अजिबात बरंच नव्हतं, ती झोपायची सारखी. तर तिला आज म्हटले तिला थोडंसं बाहेरून फिरून आणू. तर आई, मी आणि सई, तर तिघी आम्ही पायी चाललो, काही जास्त लांब नाही आहे. तर इथे मोठे मोठ्या गणपतीला, तर मोठ्या गणपती म्हणूनच प्रसिद्ध आहे. मोठ खूप मोठी अशी मूर्त आहे आणि बाजूला भैरवनाथाचंही मंदिर आहे आणि आजूबाजूला मोठं पटांगण आहे लहान मुलांना मुलांना खेळायला. तर सईने ना आज झोपेतून उठल्यावर तिला विचारलं आम्ही काय खायचं, तर उठल्या उठल्या म्हणते बाजरीची भाकर. आणि कधीच खात नाही, पण तिला आवडते, पण आम्ही जास्त बाजरीची भाकर करतच नाही. तर तिच्यासाठी आईने मस्त बाजरीची भाकर केली आणि म्हणते आपण गणपती बाप्पाला चाललोय ना, तिकडे डब्यात घे. तर आम्ही डब्यात घेऊन आलो ना, तिने मस्त इथे खेळता खेळता खाल्ली. तर गणपती बाप्पांचे दर्शनही घेतलं.
इकडे मम्मी मम्मी बघायचं, मम्मी मम्मी मम्मी.
तर हे बघा तुम्हाला दाखवते, मस्त बाजरीची भाकर खाते. तर आता सई ना बाजरीची भाकर खाते. सईला विचारलं आज सईला काय खायचंय, सई झोपेतून उठल्या उठल्या म्हणते बाजरीची भाकर खायची. मग सईच्या आजीने सईसाठी मस्त भाकर केली आहे आणि आम्ही आता गणपती बाप्पाकडे आलोय.
सबस्क्रायबर भेटले का गे सई? आम्ही चॅनल बघतो ना तुमचं, म्हणून इकडे.
हो का?
माझी सई, हा, हिला पण बघतो ना आम्ही.
ए सई तुला बघता बघ देते. तर आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या काही मावशी मला इथे ना गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये भेटल्या, तर त्यांनी बघितलं आणि त्या लगेच सईकडे आल्या. तर सईशी बोलल्या आणि त्यांना माझे ब्लॉग आवडतात, तर त्या सांगत होत्या मी नेहमी बघते, तर छान वाटलं मलाही भेटून. तर म्हटले चला तुमच्यासोबतही थोडीशी क्लिप शेअर करू. आणि सई आणि आजी सईची तर इथे फिरत होत्या, फिरता फिरता तिला मी खाऊ घालत होते आणि थोडीशी फ्री झाली. तर एक दोन दिवस तिला घराच्या बाहेर काही जास्त काढलंच नव्हतं, कारण तीही सारखी झोप झोप करायची ना. तर आज मस्त थोडंसं तिला आणलं होतं बाहेर आणि छान मस्त खेळली. तिथे ना छोटेसे लहान मुलंही होते आणि गर्दीही होती. आज एक जानेवारी, आमचा एक जानेवारीचा आपला न्यू इयरचा दिवस खूप मस्त आणि छान गेला. त्यानंतर इथे आलोय आम्ही पाणीपुरी खायला.
नाही.
नाही नाही आजीची का कसं आहे ही आजीची प्लेट आहे ही.
नाही.
अहो येत नाही ना, येईल ना, खा तुम्ही, खा तुम्ही म्हणा आजीला, आम्ही खातो. आई आज पहिल्यांदा आंबट खात असेल का? खा.
का नाही?
तर चला आत्ताच मार्केटमधून आलोय, त्यांना मस्त व्हेज सँडविच घेऊन आले आहे ग्रिलवालं. आणि आता छान आता अशी मस्त बड्डेची तयारी करू. मस्त आजचा मेनू पावभाजी ठरलाय आमचा. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आपलं न्यू इयरचं सेलिब्रेशन, बड्डेचं सेलिब्रेशन मस्त होणार आहे, बघत राहा व्हिडिओ. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की मम्मी मम्मीच्या हातची पनीरच्या भाजीची रेसिपी दाखव. पण आता पूजाचं लग्न होतं आणि घरामध्ये ना पाहुणे यायचे, तर आणि सगळ्यांची धावपळ होती. लग्न म्हटले की सगळ्यांची धावपळ असतेच. त्यानंतर आता लगेच सौरभ भाऊच्या लग्नाची तयारी, त्यामुळे तर वेळ जसा भेटेल ना तसं तुमच्यासोबत मम्मीची म्हणजे बऱ्याच ताईंनी पनीरची पावभाजीची रेसिपी शेअर करायला लावली, मम्मीने केलेली, तर नक्की करेल. पण मग आता थोडीशी मम्मी मागेही धावपळ आहे लग्नाची ना, त्यामुळे. तर आज मी पावभाजी केली आहे. तर बटाटे उकडून घेतले होते, फ्लॉवर, ढोबळी मिरची ही पाण्यामध्ये उकडून घेतलेली आहे स्वच्छ धुवून.
बारीक चिरलेला कांदा आहे ना तेल टाकून परतण्यासाठी टाकून दिला आणि दोन कांदे ना मी बारीक पेस्टही करून तेलामध्ये परतण्यासाठी टाकले तेल सुटेपर्यंत. त्यानंतर दोन तीन टॅमॅटो घेतले, त्याही मिक्सरला बारीक पेस्ट करून आहे ना यामध्येच आहे ना मी फ्राय करून घेतलं. आणि ढोबळी मिरची फ्लॉवरही मी टाकून दिली आहे. आता यामध्ये ना बारीक केलेला आहे ना बटाटा, तर किसणीनेच किसून घेतला आहे, म्हणजे आपले बटाट्याचे थोडेसे कमेंट केले होते की मम्मी पावभाजी म्हणजे मम्मीच्या हातची पावभाजीची रेसिपी दाखव, तर मम्मीची काही दाखवली नाही मी, पण माझी दाखवते. तर मी तुम्हाला दाखवत आले की सगळं काही मी मिक्सरमध्ये ना पेस्ट करून आहे ना तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकत होते. आणि आता इकडे बटाट्याचं पण मस्त आहे ना किसणीने असं बारीक किसून घेतले मी. आणि आता हे यामध्ये ॲड करते, सगळ्या सगळ्या बटाटा टाकून देते. माझी पद्धत थोडी वेगळी आहे पण खूप छान आणि टेस्टी मस्त भाजी होते आणि आपल्या भाजीला पण तरंग खूप सुरेख येते. तर यामध्ये ना बीट पण टाकायचं, तर मी काही नव्हतं म्हणून मी नाही टाकलेले आहे. हे बघा, आणि खूप छान मस्त भाजी होते, एकदम टेस्टी भाजी होते पावभाजीची. तर मी पण मम्मीकडूनच शिकले, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. ही ही मम्मीचीच रेसिपी आहे. हे दाखव आहे. पावभाजीच्या खूप वेगवेगळ्या पद्धती राहत्या करायच्या. यामध्ये मसाला वगैरे अजून मी काहीच टाकलेली नाही, थोडंसं मी भाजी उकळून घेईल आणि त्यानंतरच यामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं आणि वरतून पाणी टाकून दिले मी. आणि आपल्याला भाजी जास्त पातळ पण नाही धरायची आहे. तर पाणी टाकून दिले, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडंसं मस्त शिजू दिली. आणि त्यानंतर कढईमध्ये दुसऱ्या कढईमध्ये ना तेल टाकून पावभाजी मसाला, तर एवढ्यासाठी ना मी दोन म्हणजे दहा रुपयाचे एक पॅकेट भेटते ना, तर ते दोन वापरले. आणि तरीचा मसाला तरी येण्यासाठी, आणि घरगुती मसाले काहीच टाकलेले नाही मी. तर मस्त एकदम मीडियम गॅसवर ना मस्त असा तडका देऊन घेतला मसाल्यांना आणि पावभाजीमध्ये ते हे सगळं काही वरतून टाकलं. खूप छान आणि मस्त अशी पावभाजीला तरंग येते. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तर तुम्हाला ही खूप आवडेल. तर अशी ही अशा पद्धतीने मी करते. हे बघा, भाजी अजिबात पातळ नाही का काही नाही, एकदम मीडियम, खूप छान आणि मस्त झालेली होती, टेस्टी झालेली होती, सगळ्यांना आवडली, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर बऱ्याच वेळा मम्मीही मलाच करायला लावते. तर नक्की तुम्हाला मम्मीच्या हातची ही मी रेसिपी शेअर करेल. पण मी केलेली पावभाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि ज्या ताईंनी नवीन ज्या ताई नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरले आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
ए चल सई, आजीचा बर्थडे आहे ना, आपण केक ठेवू. त्यावेळेस सौरभ मामाने पण केक आणलाय. आता दोन दोन केक कसे ठेवायचे?
दुसरा अजून नाही काय?
हं?
दुसरा नाही.
कसे ठेवायचे दोन? तर येताना सौरभ भाऊने पण केक आणला आणि आम्हीही आणलेला होता. मस्त असं आईंचा बर्थडे सेलिब्रेशन करूया, न्यू इयरचंही सेलिब्रेशन करूया. तर मम्मी आणि सौरभ भाऊलाही बोलवलं होतं. तर चला, तर आई पण आता छान मस्त रेडी होऊन येतील आणि आमचं बर्थडे सेलिब्रेशन कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सई, आजीला घेऊन आली का? कोणाचा बर्थडे आहे आज?
सईच आहे का आजीच आहे ग?
कोणाचा आहे ग?
आ?
आजीचा बर्थडे आहे का ग सई?
तोंडात बोट नाही घालायची तुला. तोंडात बोट घातले ना काय?
चला बसा बसा आई.
या इकडे, या इकडे, या इकडे.
इयरचा एक का?
घ्या सही घे.
ये. तो घ्यायचा का?
कोणचा कोणचा केक?
कोणता केक कापायचा?
हो का?
मामावाला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
घ्या आजीला घे.
झालं का?
आधी सही घे, सही.
कोणाला कोणाला खायचा?
नॉर्मल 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 चाटून घे तुझ्या तुझ्या हाताने चाटून
जाऊ द्या मामा, द्या आईंना.
धर ना.
हो खाऊ आई.
अशी उभी धरलं आणखीन पेट्रोल पटक्यान की अशी आडवी धर काढी.
ए पेट ना.
पेट पेट
Happy birthday to you, happy birthday, happy birthday dear आई आणि हॅपी न्यू इयर पण.
बघ, हे काढून घेऊ का ते उड राहिले.
हा हातात धरा वाटलं असं संपला तो.
सारं काळ उडालं त्याच्यावर.
दे इकडे त्या टाकून दे.
धरा
ते काय झालं नाही.
धरा. अगं रसमलाई आहे, रसमलाई आहे, रसमलाई.
एक एक चाकू दे ना, एक चाकू. उचलले का का?
आईला दिली, मी नाही खाल्ली.
हो हो.
बापरे, त्यांना वाटलं मी खाल्ली काय त्यांची
नाही नाही.
एवढं का?
सही तुला देऊ का? थोडं थोडं एवढं एवढंच
नका नका सही.
चॉकलेट नका देऊ, नका केक घालून दे.
घ्या.
जाई मग.
दे इकडं मी तुला आहे. जा पाहून आजीला थोडस.
तिला मांडी बसवाय.
झाली तुला.
फोटो पण काढ ना, फोटो काढायचे,
तुझ्या आडवेच.
उभं काढ ना.
स्टॉप करू.
तर छान मस्त असं बर्थडे सेलिब्रेशन झालंय आणि आता पाव गरम करते मस्तपैकी बटर लावून. आणि मम्मी आणि सौरभ भाऊला पण बोलवलं होतं.
उलट नाही नाही तर मग हात टाकल्या बसा द्या.
हा बोल. काय नाही, ते ते तुझ्या व तुझ्या वहिनीचा आज वाढदिवस होता.
थोडं थोडं खाय.
नको नको
भाजी कशी झाली आहे
छान झाले, छान.
सांग सई, एकच नंबर झाली म्हणा.
सई? भाजी कशी झाली आहे?
सांग ना.
सांग ग.
कशी झाली आहे ग?
एकच नंबर झाली म्हणा.
हम्म.
तिने खालीच नाही.
ऍक्शन करू नको, ऍक्शन.
कसं?
कशी करते ग तू? छान कसं म्हणते ग?
एकच नंबर कसं?
एवढं श्रीखंड खाती आहे?
बस आता बस.
बाद झालं, संपलं बघ. आई की तुमचं घ्या संपून पटापटा.
बसा.
तर चला आता आम्ही सगळे जेवण करायला बसलोय. मस्तपैकी पावभाजी मस्त झाली ना हो, खरंच चांगली झाली ना.
छान झाले.
मम्मी तुझी रेसिपी बघायची होती तू हात तुझ्या हातची, पण मीच दाखवली आज.
साक्ष आल्यावर दाखवू आता आम्ही.
साक्षी आल्या बावीस तारखेनंतर. <laughs>
बस बाई, बस. बाईला म्हणा बस, तिला म्हणा बस.
छान झाली का सांगा तू. आमच्या आईंना खायची होती अगं, म्हणून त्यांच्या बड्डेच्या दिवशी केली. तर नाशिकला चालल्या होत्या, त्यांना पावभाजीचा वास येत होता.
मस्त झाले. तुझी भाजी भारी राहते, माझ्यापेक्षा पण भारी राहते आता.
छान झाली, एकच नंबर.
तर छान मस्त असं सेलिब्रेशन झालं. मम्मी सोबत भाऊ पण गेले घरी. तर चला इथंच आजची वेळ एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी आलो दोन मिनिटं थांब, मी आलो.
तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
मी आलो.